बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर महामार्गावर नाकाबंदी बेरीगेट लावून कर्तव्य बजावत असलेल्या विसरवाडी पोलीस ठाण्याचे दोन पोलीस कर्मचाऱ्यांना जमावाने मारहाण केल्याची घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. बकरी ईदच्या निमित्ताने जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार सर्वत्र पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या निमित्ताने धुळे सुरत महामार्गावरील बंडीपाडा गावाजवळ वाहने तपासणीसाठी नाकाबंदी करण्यात आली होती. तेथे हेड कॉन्स्टेबल बिंदिया फुलजी पाडवी आणि पोलीस कॉन्स्टेबल राजेश छोटू भोपनी हे दोघेही कर्तव्य बजावत होते. संध्याकाळी 8 वाजेच्या सुमारास विसरवाडीच्या दिशेने दोन दुचाकीस्वार भरधाव वेगात येऊन बॅरिकेडला धडक देऊन अपघात झाला. यावेळी बडीपाडा गावातील लोकांनी बड्डीपाडा नाकाबंदीच्या ठिकाणी गर्दी जमली. जमावाने तुमच्यामुळे हा अपघात झालाय असे सांगून जमावातील इसम कुंवरसिंग झिम्मा गावित, मांजी बाबजी गावित, अरविंद देवल्या गावित यांच्यासह 2 ते 3 जणांनी बॅरिगेटचे लोखंडी पाईप काढून पाईप आणि हाताबुक्क्यांनी दोघा पोलिसांना बेदम मारहाण केली होती. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक Prakash Zodge, head constable Vijay Chaudhari, Anil Rathod घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ जखमी पोलिसांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. शासकीय कामात अडथळा निर्माण करून पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याने वरील तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे करत आहे.